नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाचमधून प्रसिद्ध झालेली अभिनेत्री जान्हवी किल्लेकर ही नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेमध्ये येत असते. आता अभिनेत्री जान्हवी किल्लेकरने तिच्या वैयक्तिक आयुष्याबाबत धक्कादायक खुलासा केला आहे. जान्हवीच्या डोक्यामध्ये रक्ताच्या गाठी तयार झाल्याचा हृदयद्रावक खुलासा नुकताच तिने एका मुलाखतीत केला. जान्हवी म्हणाली, माझा मुलगा ईशानच्या जन्मानंतर दीडच महिन्यांनी किचनमध्ये काम करत असताना माझं अर्ध शरीर अचानक उडायला लागलं. मला कळत नव्हतं की काय होतंय. डोक्यामध्ये खूपच मुंग्या आल्या आणि मी अचानक बेशुद्ध पडले. त्यानंतर दहा मिनिटांनी मला जाग आली तेव्हा घरातली सगळी माणसं माझ्या आजूबाजूला उभी होती. मला शुद्ध आली आणि पुन्हा मुंग्या सुरू झाल्या. मी सगळ्यांना म्हणत होते की मला वाचवा, मला वा- मला असं वाटतं की मी यातून आता वाचणार नाही. त्यानंतर मी पुन्हा बेशुद्ध झाले. त्यानंतर तब्बल सहा दिवसांनी मला शुद्ध आली तेव्हा मी आयसीयू मध्ये होते. शुद्धीवर आल्यानंतर मला एकच प्रश्न होता की माझं लहान बाळ काय करते, तेव्हा मला त्याला बघताही आलं नाही. तसंच रिपोर्ट्समध्ये असं कळलं की मेंदूत रक्ताच्या गाठी झाल्या आहेत. त्यानंतर जेव्हा उपचार सुरू होते त्याचा परिणाम थेट मेंदूवर होत होता. मला मध्ये वेड्याचे झटके देखील यायचे. मी वेड्यासारखे मध्येच हसत बसायचे किंवा रडत बसायचे. तेव्हापासून माझा नवरा लेकाला सांभाळत आहे. तेव्हा माझं वजनही पंच्याण्णव के जी झालं होतं. सहा महिन्यांनी मी रिकव्हर होऊ लागले. यातून बाहेर पडायला मला तीन ते चार वर्ष लागली, पण याचा मला अजूनही त्रास होतोय. जेव्हा मोठी स्क्रिप्ट असते तेव्हा ती लक्षात ठेवणे मला खूपच कठीण जातं, असं अभिनेत्री जान्हवी किल्लेकर म्हणाली. त्यामुळे तिचा हा खुलासा सध्या सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे.